जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे आणि माझ्या चॅनलला आपण प्रतिसाद देत आहात त्याबद्दल मी आपले आभारही व्यक्त करीत आहे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की काल मला एक फोन आला होता, म्हणजे संध्याकाळी का आला फोन आलेला होता, मी टाळाटाळ केला आणि एक सांगायची विनंती अशी की अशा पद्धतीचे फोन करू नका. फोनचा विषय काय होता म्हणले, आळंदीला वारकरी संप्रदायाच्या शाळेमध्ये कोण्या एका महिला कीर्तनकारानं एका मुलीचं अपहरण करून तिला खोलीमध्ये डांबून तिच्यावर अत्याचार वगैरे केला आणि ह्याच्यावर तुम्ही व्हिडिओ बनवा आणि तुम्हाला आणि विशेष त्यांनी आज आदरिक सांगतो मी, तुम्हाला भरपूर व्ह्यूज मिळतील. आता व्ह्यूज मिळण्यासाठी तुम्हाला असेच विषय पाहिजेत का बाबांनो? हे माझे विषय नकोत का? तसं असेल तरी सांगा, आपलं दुकान बंद करू. हो, शेवटी काय आपलं असतं, आपलं दुकान हे बंद करून टाकू. हे बुद्ध तत्त्वज्ञान नको ना, ते विठ्ठल पांडुरंगाचं काय सांगाय नको ना, हिनायन महायान सांगाय नको ना, कुणाला पाली लिपी शिकवाय नको ना, कुणाला पाली भाषा शिकवाय नको, काही नको, निवांत राहायचं मग. अहो मला सांगा, विषय तरी चांगले सुचवा ना तुम्ही. दुसरा एक दुसरा एक फोन आहे मला वाटतं त्याचा उपयोग मी काल केलेला आहे की पंढरीनाथाच्या पांडु पांड पांडुरंगाच्या आई वडिलांचं नाव सांगा. प्रत्यक्षात पांडुरंग कसे जन्मले किंवा त्याचे आईवडील कोण? कारण आमच्या अनेक संतांचे जन्म हे गुपितच आहेत. वास्तविक पाहता सायन्सवाल्यांना ते चुकीचं वाटेल, नाबाद वाटेल, परंतु अशा पद्धतीचे जन्म आमच्या पानापानामध्ये पेरलेले आहेत. अगदी भगवान बुद्धांचे ग्रंथ असू द्यात किंवा ज्याला आपण हिंदू धर्मांचे ग्रंथ असू द्यात. उदाहरणार्थ आमच्या नामदेवाचा जन्म कसा झाला तर तो झाला एका शिंपल्यामधून. वाटतंय का खरं? आमच्या चोखोबाचा जन्म कसा झाला तर झाला एका आंब्यापासून. भिडे गुरुजींना आंबे नव्हते बरं का ते पण. <laughs> तर अशा पद्धतीनं लोकांनी विचारलेला प्रश्न आणि त्या त्या प्रश्नाला देणार द्यायचं उत्तर. तर पहिल्या प्रश्नाचं मी अशा पद्धतीचं उत्तर देतो की कृपया अशा वादविवादास्तव आणि अशा पांचट पांचळ गोष्टी गोष्टीवर मी व्हिडिओ बनवत नाही. केवळ लोकांनी लोकांनी व्ह्यू द्यावेत, एका रात्रीत पन्नास हजार व्ह्यू मिळावेत म्हणून कोणी कोणाच्या अब्रूच्या शिंतोडे उडवू नयेत असं माझं मत आहे. जर दोषी असतील तर सरकार बघून घेईल, दोषी नसतील तर बा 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 इज्जत बरी होतील, सुटून येतील.
नाही का? पण तुम्हाला काय एवढा इंटरेस्ट आहे एवढा की बाबा ते म्हणजे जे चुकीचं आहे त्याला मात्र व्ह्यूज भरपूर आहेत आणि जे सत्य ज्ञान आहे त्याला मात्र शेपाशी व्ह्यूजसुद्धा नाहीत, शेपाशीसुद्धा नाहीत. आणि मग प्रश्न असा पडतो की आपण ह्या भानगडीत पडावं का? कारण दुनिया ही सगळी असलीच आहे. जे ठगवारी बोलतंय किंवा जे खोटे थंबनेल टाकतंय, काही येऊन करू आणि तेऊन करू का, त्याला मात्र भरपूर व्ह्यूज मिळतात. आणि आतमध्ये काय त्या व्हिडिओमध्ये काही नसतंच. एक दोन त्या बघितले मी असे पद्धतीचे, मी म्हणलं आपण पण याच्यापासून आले राहतो राहतो. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे असं माझं की मला अशा पद्धतीचे विनंती करून एखाद्याच्या असे व्हिडिओ बनवायला सांगू नका. अहो त्यांच्यापेक्षा मी जबरदस्त व्हिडिओ बनवून दाख दाखवीन तुम्हाला, पण ते पाप मला करायचं नाही. जे तुम्ही करताय, एखाद्याच्या शिंतोडी उडवताय किंवा खोटे थंबनेल टाकून लोकांची दिशाभूल करून व्ह्यूज घेताय, हे पाप आहे माझ्या दृष्टिकोनातून. आलं का लक्षात? दुसरा प्रश्न होता दुसऱ्या फोनवर, तर तो फोन होता काय पांडुरंगाच्या आईवडिलांचं नाव सांगा. आता पांडुरंगाच्या आईवडिलांचं नाव प्रत्यक्षात मला कुठल्या कुठं कुठल्या ग्रंथामध्ये भेटलं नाही. तुम्हाला भेटायचं असेल तर सांगा, परंतु तुम्हाला मी नामदेवरावांचा एक नामदेव महा संत संत नामदेव महाराजांचा एक अभंग देतो, शोधा त्याच्यातून काय सापडतंय का बघू. पाहा ना शोधून, सापडलं तर सापडलं. त्या अभंगाचं नाव आहे, नाव काय बी असू द्या, तर तो अभंग असा आहे, बौद्ध श्रीवत्सांचे घरी बौद्ध. आता काय काय लोक काय करतील, ग्रंथाचं नामदेव महाराजांची गाथा उघडतील, ते ब अक्षर धुंडतील, ब अक्षर बौद्ध कुठं सापडते का बघतील, आणि त्यांना कुठंच नाही सापडले की म्हणतील ह्या महाराजांनी किंवा ह्या बाबांनी आपल्याला फसवलं, चुकीचं सांगितलं. तर त्याच्यासाठी तुम्हाला आता मी काय करतो, तुम्हाला अभंगाचा क्रमांक सांगतो. नामदेव गाथा अभंग क्रमांक आहे एक हजार एकशे पंच्याण्णव आणि त्याच्यातील श्लोक आहे अठरावा. आता वाचा. बौद्ध श्रीवत्सांचे घरी पांडुरंगाचं वर्णन केले, हां पांडुरंगाचं वर्णन केले का सिद्धार्थ गौतमाचं केले, तुम्हीच सोचा. कारण आम्ही दुजाभाव मानितच नाही, हर आणि हरी आम्हाला एकच आहेत. बौद्ध श्रीवत्सांचे घरी जन्म सांभवीचे उदरी, किती स्पष्ट सांगावं अजून, शोधा आहे बा पांडुरंगाचे. बौद्ध श्रीवत्सांचे घरी जन्म सांभवीचे उदरी, राजा कांतीये नगरी, ज्याच्या घरी राजपाट होता अशा त्या घराण्यामध्ये यांचा जन्म झाला आहे. कुणाच्या? आणि शांभवीच्या उदरी, सांभवी निरंतर रूपे राहिला, निरंतर रूपे राहिला. कुठे जन्म घेतला ह्यांनी? बौद्ध श्रीवत्सांच्या घरी. जन्म सांभवीचे उदरी, राजा कांतीये नगरी, निरंतर रूपे राहिला. अठ्ठावीस अठ्ठावीस युगे उभा आहे ना तो, युगे अठ्ठावीस विटेवरी उभा वा मांगे रखमाई दिशी देवी शोभा. टाळ बाजूला पुढचंच आहे. पुंडलिका भेटी परब्रह्म आले का? परब्रह्म पुंडलिक, पुंडलिक कोण? पौंडरक्ष, पांडुरंग, पौंडरिक, पुंडरिक सुत्त बौद्धांचा वापर करायचा. आणि जरा इतिहासही पाहत जा. कुठला इतिहास पहा तुम्ही? सम्राट अशोकाच्या तिसऱ्या धम्म परिषदेनंतर जे उद्भवलेला इतिहास आहे आणि सम्राट अशोकाने धम्म प्रचाराकरता आणि प्रसाराकरता पाठवलेले जे भिक्खू संघ होता त्यातील महाधम्मरक्षित आणि भंते पौंडरिक, त्याचंच तुम्ही त्याला पुंडलिक केलं. काही का करा, आम्हाला सगळं एकच आहे. निरंतर रूपे राहिला. आता पुढली ओळ मात्र तुम्हाला सांगतो, उत्सुकतेची आहे आणि तुमचा अनुमान बरोबर निघणार आहे. काय? ध्यानमुद्रा मांडून या. पांडुरंगाचं रूप कसं आहे? ध्यानमुद्रा म्हटलं ना, डोळे वटारलेले नाहीत, डोळे झाकलेले नाहीत, अर्धवट डोळे आहेत आणि त्यांची नजर नाकाच्या शेंड्यावर गेलेली आहे. म्हणून तिथे काय सांगितलं? ध्यानमुद्रा मांडून या. ही ध्यानमुद्रा कोणी मांडली होती? आमच्या अनेक बुद्धांची ध्यानमुद्रा अशीच आहे, अशीच आहे. गौतम बुद्धाची अशी आहे, कनकमुनींची बी अशीच आहे, सगळ्यांचीच अशी आहे. तर मैत्रेय बुद्धाची बी अशीच आहे. तर ध्यानमुद्रा मांडून या, वस्त्रे शस्त्रे त्यजून या. पांडुरंगाला माही आमच्या पांडुरंगाची वस्त्रशस्त्र आहेत का कुठं? हां, शस्त्र म्हणजे प्रभू रामचंद्राच्या हाती बाण आहे, भगवान कृष्णाच्या हाती सुदर्शन चक्र आहे, वेगवेगळ्या देवदेवांच्या हाती बाण, त्रिशूळ, भाला, ढाल काय असेल ते, म्हणजे सगळे हातारबंद आहेत. आणि हातारबंद कोण नाही तर आपले पांडुरंगाचे, पंढरीनाथाचे पांडुरंगाचे विठोबा भगवान. तर रामदास स्वामी काय म्हणाले ते? अरे पांडुरंगा, तुझ्या हाताने तू कोठे ठेवलीस? हा प्रश्न विचारला कोणी? समर्थ रामदासांनी. मग तोच तोच त्याचाच मतलब इथं सांगतो तुम्हाला. वस्त्रे शस्त्रे त्यजून या, वस्त्रे शस्त्रे त्यजून या. त्यागलं कुणी? वस्त्र आणि शस्त्र कुणी त्यागलं? पांडुरंगानं. आहे का त्यांच्या हातात हात शस्त्र वगैरे? कुणी त्यागलं? भगवान गौतम बुद्धानं, सिद्धार्थ गौतम बुद्धानं. निरंजना नदीच्या काठी कोण ध्यान करतोय? भगवान बुद्ध, सिद्धार्थ गौतम बुद्ध का कनकमुनी का श्रीराम प्रभुचंद्र? अरे बारीक अभ्यास करा, तुम्हाला सगळं लक्षात येईल तुमच्या. बरं, ध्यान मुद्रा मांडोनिया, वस्त्र शस्त्र त्यजुनिया. महाभिनिष्क्रम ज्यावेळी केलं गौतम सिद्धार्थ गौतमानं, त्यावेळी त्याने डोकीचे केस काढले, वस्त्र शस्त्र सगळ्या अंगावरचे काढून टाकले. कुणी? सिद्धार्थ गौतमानं. कुणी? पंढरीच्या पांडुरंगानं. कुणी? कनकमुनी असू द्या. राहिला पै निरंजनिया. आता तरी डोकं आले का नाही बघा त्या जागेवर तुमचं आता. राहिला पै निरंजनिया. निरंजना नदी कुठं वाहते? मी नाही उत्तर देत, तुम्ही तुम्ही तुमचं शोधा. काय म्हणते? राहिला पै निरंजनिया, भक्तिभाव ओळखेतो, भक्तिभाव ओळखेतो. मग अशा या पांडुरंगाचं वर्णन, अशा ह्या गौतमाचं वर्णन, अशा ह्या सिद्धार्थाचं वर्णन, अशा ह्या माझ्या बाबासाहेबांचं वर्णन मी बुद्ध म्हणून का करू नये बरं? हां, मी बुद्ध म्हणून का करू नये? बौद्ध श्रीवासांचे घरी जन्मसांभवीचे उदरी, राजा कांतीये नगरी निरंतर रूपे राहिला. ध्यान मुद्रा मांडून या, वस्त्र शस्त्रे त्यजून या, राहिला पै निरंजनिया, राहिला पै निरंजनिया, बुद्धगयाची निरंजनिया. अजून काय सांगावं? हं? राहिला पै निरंजनिया, भक्तिभाव ओळखे तो असा माझा पांडुरंग पंढरीला उभा आहे. कोणी काही समजा बाबानो, कोणी काही समजा बाबानो, चालायचंच. जय भीम, जय भीम, जय भीम.